miraj तालुक्यातील मौजे माळवाडी व सावळवाडी येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान तसेच मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज ग्रामसभा अंतर्गत ग्रामसभा पार पडली. या ग्रामसभेला माननीय अप्पर तहसीलदार सो अश्विनी वरुटे, sangli मंडळ अधिकारी सो अंजली लिमसडे, ग्राम महसूल अधिकारी आशा साबन्नवार व ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, सरपंच, सदस्य आणि शेतकरी बांधव उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान शासनाच्या विविध योजनांवर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. यात विशेषतः पाणंद रस्ते, सर्वांसाठी घरे, अपंग कल्याण योजना, लक्ष्मी मुक्ती योजना, ॲग्रिस्टॅक, संजय गांधी पेन्शन योजना तसेच अनेक लोकोपयोगी विषयांवर चर्चा झाली. गावकऱ्यांच्या समस्या व अडचणी जाणून घेत त्या दूर करण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं आश्वासन देण्यात आलं. ग्रामसभेत ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी सुकुमार वांजुळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.